अरे मुलांनो, कुणी कुणी पाण्याच्या बाटल्या आपल्या जवळ ठेवून घेतलेत? तुम्हाला मी बॉटल कुठं ठेवायला सांगितली होती? चला बघूया मग, ठेवा लांब. बघा हा, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी आपल्या पाण्याच्या बॉटल जवळ ठेवल्या होता आणि मी तुम्हाला सांगितलं की ते लांब ठेवा किंवा काय रे दूर ठेवायचंय, बरोबर ना? म्हणजेच जवळ आणि लांब किंवा दूर या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या एकमेकाच्या विरुद्ध क्रिया आहेत. कधी कधी मी तुम्हाला सांगत असते की वर्गामध्ये शांत बसा, मग त्यावेळी तुम्ही काय करता रे? हा, म्हणजे ही क्रिया मी सांगितलेली याच्या विरुद्ध क्रिया करताय किंवा उलट करताय. म्हणजे मी तुम्हाला शांत बसा म्हणून सांगते तेव्हा तुम्ही खूप दंगा करता, बरोबर आहे की नाही? म्हणजेच इथं हे जे दोन शब्द आहेत, शांत त्याच्या विरुद्ध दंगा, किंवा तुम्ही गोंगाट असं सुद्धा म्हणू शकताय बरं. तर ह्या ज्या विरुद्ध क्रिया आहेत तसेच आणखीनही काही विरुद्ध अर्थाचे शब्द आहेत, कृती आहेत, ते आता आपण पाहूया.
आत बाहेर, आत बाहेर. गोड कडू.
हम्म.
वर खाली, वर खाली. गोर काळा, गोर काळा. चढणे उतरणे, चढणे उतरणे. आत उजा, आत उजा. हरणे जिंकणे, हरणे जिंकणे. स्वच्छ अस्वच्छ, स्वच्छ अस्वच्छ. आधी नंतर, आधी नंतर. चांगले वाईट, चांगले वाईट. हसणे रडणे, हसणे रडणे. कमी जास्त, कमी जास्त. सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ. सुगंध दुर्गंध, सुगंध दुर्गंध. दाट विरळ, दाट विरळ. उंच ठेंगणा, उंच ठेंगणा. खरे खोटे, खरे खोटे.
हम्म.
दिवस रात्र, दिवस रात्र. आनंद दुःख, दु आनंद दुःख. लांब आखूड, लांब आखूड.